मी सय्यदा आसिया, ताजा हालात न्यूजमधून आपला सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज. गेल्या महिन्यात वसमत तालुक्यातील गुंज गावात चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक दुर्दैवी अपघात घडला, ज्यामध्ये ट्रॅक्टर विहिरीत कोसळल्यामुळे सात महिलांचा मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राला हळहळला. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिला हिंगोली जिल्ह्यातील गुंज गावातील मजूर होत्या. या घटनेनंतर विकास पुरुष आमदार जितेश भाऊ अंतापूरकर वसमत येथे जाऊन पीडित कुटुंबियांच्या घरी भेट देऊन त्यांचे सांत्वन केले. खरं तर आपले आप्तस्वकीय अचानक गमावण्याचे दुःख व्यक्त करण्यासाठी कोणतेही शब्द अपुरेच ठरतात. या कठीण प्रसंगी त्यांच्या दुःखात सहभागी होणं आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं ही आपली सामाजिक व नैतिक जबाबदारी आहे. यावेळी संबंधित कुटुंबियांना सर्वतोपरी सहकार्य व मदतीचे आश्वासन दिले. या दिवंगत महिलांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या कुटुंबियांना मानसिक आधार मिळो हीच प्रार्थना. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
आपलं कसं या दुःखातून सावरेल याच्यासाठी आमचे
आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, कलेक्टरच्या माध्यमातून.
अभी मैं गुंज जो गांव है, वहाँ पे जो घटना घटी है, मातंग समाज के बहुत बहुत परिस्थिति जिनकी बहुत बुरी है, वहाँ पे मैं आया हूँ अभी. तो मेरी आपसे एक दरख्वास्त है कि आप पर्सनली इस पे एक आप आपका ये रिक्वेस्ट है कि आप यहाँ पे विजिट कीजिए और यहाँ पे जो अच्छा नहीं, बात ये है कि इनको अभी घर देने की बात है, तो यहाँ पे अभी जो जगह है वो गायरान है, ओपन स्पेस है. तो आप यहाँ पे आप अगर इनको जो जगह पे वो रह रहे हैं वही उनको जगह देने की बात है. और उनको आप ये जी आर भी है जिसमें आप उनको वो गायरान की जगह पे उनको घरकुल दे सकते हैं.
तुम्ही बसा ना, बघा पुढे बघा.
इकडे इकडे बघा.
घे, घे बेटा.
Audio Jungle.